अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की लवकरच आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन येणार आहे. या निमित्ताने भरपूर सेवेकरी आहे जे संकल्पयुक्त सेवा पारायणाला त्यांची सुरुवात देखील झालेली आहे. आणि कसं असतं, आपण हे जो काही म्हणजे काळ असतो ना आपला, म्हणजे स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या अगोदरचा जो काही काळ असतो किंवा आता जसं प्रकारे गुरुपौर्णिमा असेल किंवा दत्त जयंती असेल, त्या दिवशी त्या निमित्ताने आपण कसं अगोदरच एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस असे आपण किंवा पाच दिवस, तीन दिवस विषम संख्येमध्ये आपण सेवा करायला सुरुवात करत असतो. भरपूर सेवेकरी करत असतात, कारण की त्या काळामध्ये म्हणजेच आपल्या त्या दिवसाच्या म्हणजे कुठलाही एक विशिष्ट दिवस असू दे, गुरुपौर्णिमा असू दे, स्वामी जयंती म्हणजे स्वामींचा प्रकट दिन असू दे, गुरुपौर्णिमा असू दे किंवा दत्त जयंती असू दे, त्या निमित्ताने त्या दिवसाच्या अगोदर सात दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवस अगोदरच पासूनच सेवेला सुरुवात होत असते. केंद्रामध्ये, मठामध्ये, घरी सुद्धा आपण त्या पारायणाचं अनुष्ठान करू शकतो, सेवेला सुरुवात करू शकतो, कारण की त्या काळामध्ये स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं. आपल्याला माहिती आहे ना की नवरात्र आली की त्या नऊ दिवसामध्ये देवीचं तत्व कसं जागृत असतं. खंडोबाच्या षडरात्रमध्ये त्या सहा दिवसामध्ये कशा प्रकारे खंडोबांचं जे काही देवतत्व आहे ते जागृत असतं. त्याप्रमाणेच आपल्याला जसं आता आपण महाशिवरात्र गेली, त्याच्या आधी आपण नंदी नंदी पक्ष आपण साजरा केला, म्हणजे सेवा भरपूर केल्या, तर त्याचप्रमाणे आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने अगोदरच एकवीस दिवस, अकरा, सात, पाच, तीन किंवा एक दिवसाचं आपल्याला कुठल्या ना कुठल्या तरी सेवा ह्या करायच्याच आहेत. कारण की या जागृत तत्वामध्ये जर आपण स्वामींच्या जागृत तत्वामध्ये आपण सेवा केल्या तर नक्कीच आपली आध्यात्मिक प्रगती तर होते, मनशांती लाभते आणि आपले जे काही संकट, अडचणी, त्रास आहे त्यातून आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. कुठेतरी म्हणतात ना की बा काही ना काहीतरी प्रत्येकाला अडचण, समस्या काहीतरी असतेच, ती नक्कीच त्यातून त्यातून म्हणजे मार्ग मिळतो आणि एक प्रकारे आपला म्हणजे आध्यात्मिक प्रगती सुद्धा ह्यामुळे होत असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत किंवा प्रकट दिनाच्या अगोदरच आपल्याला एकवीस, अकरा, सात किंवा तुम्ही पाच किंवा तीन किंवा एक दिवसीय आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करता येतील, त्या अत्यंत साध्या आणि सोप्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कारण की मला माहिती आहे प्रत्येकाच धावपळीचं जग आहे, प्रत्येकाच धावपळीचं युग आहे, कारण की प्रत्येकाला शिक्षणासाठी पळावं लागतं आहे, नोकरीसाठी पळावं लागतं आहे, घरामध्ये स्त्रियांना भरपूर कामं असतात, जॉईंट फॅमिली आहे, लहान मुलं आहे, शाळा आहे, आता बोर्डच्या एक्झाम्स पण चालू असतील मुलांच्या, त्यांच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे, परीक्षा सुरू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये साध्या, सोप्या आणि तुम्हाला कुठल्याही वेळेचं म्हणजे बंधन नाही अशा प्रकारे तुम्हाला सेवा आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला जास्त प्रमाणात ऊन लागतं आहे बघा, उन्हाळा जाणवतो आहे, खूप प्रमाणात गरमी होते आहे. तर आता उन्हाळा सुरू झाला की आपण कशी पावसाची वाट बघतो, पाव पहिली पावसाची सर आली की अक्षरशः आपल्याला खूप आल्हाददायक वाटतं, खूप गारवा थंडावा वाटत असतो. त्याप्रमाणेच जसा उन्हाळा आला की आपण पावसाळ्याची वाट बघतो, त्याप्रमाणेच प्रत्येक स्वामी भक्त, प्रत्येक स्वामी सेवेकरी हा स्वामींच्या प्रकट दिनाची खूप आतुरतेने वाट बघत असतो. कारण की त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज हे पृथ्वी तलावरती प्रकट झाले होते आणि आपणास माहिती आहे की ते आपल्या आयुष्यात आले त्याच्यामुळेच आपलं आयुष्य काही सरळ मार्गावरती चालू आहे. कुठल्या प्रकारचे संकट त्रास जरी आले तरी आपण घाबरत नाही. जे स्वामी सेवेकरी आहेत ना ते घाबरत नाही, डगमगत नाहीत. त्यांना माहिती आहे आपल्या पाठी स्वामींचा हात आहे, त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही. जे काही असेल ते स्वामी महाराज बघून घेतील. आपण फक्त नित्यनियमाने अखंडपणे स्वामींची सेवा करत राहायचं आहे. हे प्रत्येक सेवेकरी जे सेवेकरी आहेत ना त्यांना खरंच मानते मी, त्यांचा विश्वास स्वामींवर असेल ना त्यांना माहिती आहे की आपला सगळा योगक्षेम जो आहे संसाराचा, तो आयुष्याचा, तो सगळा स्वामी महाराजांच्या आपण चरणावर समर्पित केलेला आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक त्या सेवेकराला आणि म्हणजे आपल्यासारख्या सेवेकरांना कुठलीच चिंता राहत नाही. जे अध्यात्मात आहे कुठल्या ना कुठल्या इष्टदेवताला त्यांनी गुरु केलेला आहे त्यांच्यासाठी. तर नक्कीच सांगू इच्छिते तुम्हाला की आता आपल्याला जशी आपण आता तुम्हाला सांगितलं की प्रकट दिनाची वाट बघतो आतुरतेने, त्याचप्रमाणे सेवा सुद्धा करणं खूप जास्त गरजेचं असतं. आता आपल्याला माहिती आहे प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी भक्त रोज स्वामींची नित्यसेवा करत असेलच. नित्यसेवा आपण करतोच, ती तर म्हणजे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ती बांधली गेलेली आहे. कारण की तसं वचन आपण गुरुपौर्णिमेला स्वामींना दिलेलं आहे, अखंड आपण त्यांची नित्यसेवा नामस्मरणे करणार म्हणून. पण जसं स्वामींचा प्रकट दिन असेल, गुरुपौर्णिमा असेल किंवा दत्त जयंती असेल, त्याच्या अगोदरच सात दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवस अगोदरच अनुष्ठान करून किंवा संकल्प करून काही सेवा सुद्धा आपल्याला करायच्या असतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामींचं जे काही स्वामी तत्व आहे या दिवसांमध्ये खूप प्रमाणात जागृत असतं आणि कुठेतरी या स्वामी तत्व जागृत असलेल्या काळामध्ये जर आपण सेवा केल्या, कुठली ना कुठली तरी सेवा केली ना, ती नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते आणि नक्कीच आपल्याला ज्या काही संकट अडचणी त्रास आहे त्यातून नक्की योग्य तो मार्ग मिळतो आणि स्वामी आपल्याला हात देतात आणि त्या मार्गातून म्हणजे त्या संकटातून आपल्याला अलगद बाहेर काढतात. तर आता स्वामी सेवा काय म्हणजे कुठल्या कुठल्या सेवा आपण करू शकतो ते आता पाहूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम नित्यसेवा तर आपल्याला सोडायची नाही आहे. नित्यसेवा तर रोज अखंड चालू ठेवायची आहे, पंचमहायज्ञ रोज चालू ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने भरपूर अशा सेवा सुरू करायच्या आहेत. आता मी तुम्हाला अशा भरपूर सेवा सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये, त्यापैकी तुम्हाला जी योग्य वाटते, जी तुमच्या वेळेमध्ये बसते त्याप्रमाणेच तुम्ही ती सेवा करा. कारण की मन विचलित करून, मन चंचल ठेवून, एकाग्रता नसेल, म्हणजे कुठेतरी वेगळीकडे लक्ष चाललं आहे आणि आपण सेवा करतो आहे असं करू नका. जर जर तुम्ही जॉब करत आहात, तुम्हाला वेळ दिवसभरामध्ये खूप कमी प्रमाणात भेटतो आहे, तर नक्कीच त्या कमी वेळेत सुद्धा तुम्हाला ती सेवा करता येईल, त्याप्रमाणेच ती सेवा करा. मी सगळ्या प्रकारची सेवा तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी जी तुम्हाला योग्य वाटते ती सेवा करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फक्त म्हणजे स्वतःच्या पवित्र अंतःकरणातून स्वामींना हाक मारून ती सेवा करा, ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सर्वप्रथम सेवा येते ती म्हणजेच काय, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. तुम्ही या ग्रंथाचं पारायण एकवीस दिवसामध्ये, अकरा दिवसामध्ये रोज एक पाठ करू शकता. सात दिवस स्वामींचं प्रकट दिन आहे त्याच्या आदल्या सात दिवस अगोदर जो सप्ताह काळ म्हणतो सात दिवसाचा, त्या सात दिवसात सुद्धा तुम्ही ह्याचं पारायण रोज करू शकता. पाच दिवसाचं, तीन दिवसाचं किंवा ज्यांना शक्य नाही ते प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा एक पारायण ह्याचं करू शकता घरामध्ये. पण मी खरंच सांगते, ही एक म्हणतात ना की बा खूप मोठी आपल्याला संधी मिळालेली आहे स्वामींच्या प्रकट दिनाच्या पूर्वी त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी सेवा करण्यासाठी. तर नक्कीच ही सेवा तुम्ही म्हणजे ही संधी दवडू नका, म्हणजे हाताची घालवू नका, कुठली ना कुठली सेवा नक्की चालू करा. तर आता श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा जो ग्रंथ आहे, खरं सांगते आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. तुम्ही एकदा तरी याचा संकल्पयुक्त एकदा तरी पारायण करून बघा. सात दिवसाचं, अकरा, एकवीस किंवा पाच दिवसाचं किंवा एक दिवसाचं करून तरी बघा. बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जे काही अडचणी, संकट, त्रास आहेत त्यातून सुद्धा तुम्हाला योग्य तो मार्ग नक्की मिळेल, नक्की मार्ग दाखवेल स्वामी महाराज. फक्त पवित्र अंतःकरणाने, शुद्ध मनाने तुम्हाला याचं पारायण करायचं आहे. आता जर तुम्हाला एकवीस दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे, आधी आपल्या विनंतीसाठी समजा आता उद्या गुरुवार आहे, तुम्ही उद्या पण सुरुवात करणार असाल तर नक्की सांगू इच्छिते, आजच तुम्हाला केंद्रामध्ये किंवा घरामध्ये नारळ खडीसाखर ठेवावी लागेल, विनंती करावी लागेल की अशी अशी मी एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं किंवा सात दिवसांचं किंवा एक दिवसाचं सुद्धा असेल तरी सुद्धा मी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण सुरू करणार आहे. आणि त्यासाठी मी हे म्हणजे नारळ वगैरे ठेवायचं चरणावरती आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पडून घ्या. जी काही अडचणी किंवा संकट, त्रास, इच्छा असेल ती सांगायची किंवा स्वामींसाठी, स्वामींच्या खुद्द स्वामींसाठी मी ही सेवा करते आहे असं सुद्धा तुम्ही सांगू इच्छिता तर सांगू सांगू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही ह्याचं तुम्ही हे पारायण करू शकता या काळामध्ये. त्याचबरोबर तुम्ही एक दिवसामध्ये एक पाठ ह्या ग्रंथाचं, म्हणजे ह्याच्यामध्ये एक ते पूर्ण एकवीस अध्याय आहेत, याला तुम्हाला दीड घंटा तरी आरामात लागतो. ज्यांच्या तोंडामध्ये रोज वाचन आहे, छोटे छोटे अध्याय आहे ज्यामध्ये जास्त वेळ लागत नाही. जे नवे नव्याने करणार आहेत त्यांना थोडा वेळ लागू शकतो, जे रोज वाचतात, कारण की आपण आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये जे रोज तीन अध्याय वाचत असतो आणि अकरा माळी जप करत असतो, त्याचप्रमाणे त्यांच्या तोंडामध्ये ते रुळलेले शब्द असतात, त्याच्यामुळे ते लवकर त्यांचं होऊ शकतं. एक तासामध्ये सुद्धा याचं पाठ होऊ शकतो. रोज एक पाठ करायचा असतो आपल्याला आणि दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा टाइम स्किप करायचा, त्यावेळेस करायचं नाही. स- ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही याचा पाठ कधीही करू शकता. पण कसं आहे, थोडंफार जर तुम्ही एकच टाइम जर ठरवला या एकवीस किंवा अकरा किंवा सात दिवसामध्ये जर एकच टाइम ठरवला तर अतिशय उत्तम असेल. कसं एक शिस्त लागते आपल्याला आणि आपलं मन सुद्धा जास्त विचलित होत नाही आणि याचं तुम्ही पालन करू शकता. आता ज्यांना कोणाला रोज एक घंटा देणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, आता एकवीस दिवस म्हणजे काय, सा आपल्याला समजा आता सात दिवसाचं एक पाठ तुम्ही करू शकता. समजा कसा, आता उद्यापासून जर तुम्ही सुरुवात केली तर रोज दो तीन तीन अध्याय पोथीचे वाचायचे आहेत. असं करून तुमचं सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत जेवढे शक्य होतील तेवढे याचे पारायण करू शकता. तर तुम्ही सात सात दिवसांचं देखील याचं पारायण करू शकता. तर अशा प्रकारे सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे श्री स्वामी चरित्र ग्रंथाचं या पोथीचं पारायण तुम्ही या एकवीस, अकरा किंवा सात किंवा पाच किंवा एक दिवसाचं पारायण नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर जी सेवा आहे ती म्हणजेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा षडाक्षरी जो मंत्र आहे त्याचा नक्कीच तुम्हाला जाप करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही जाप करा.
तुम्हाला जर माळेवर जप जमत नसेल तर अगरबत्ती संपेपर्यंत अगरबत्ती लावायची, देवघरासमोर बसायचं, शुचिर्भूत व्हायचं. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. पहिलं सांगितलं तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण, त्यानंतर आहे अकरा माळी श्री स्वामी समर्थाचा जप. ज्यांना माळेवर शक्य नाही, घरामध्ये माळ नाही आहे, खूप लोकांच्या घरामध्ये असे बंधन आहे की हातामध्ये माळ घ्यायची नाही किंवा जास्त जास्त देवदेव करायचं नाही, असे खूप सारे बंधन सुद्धा स्त्रियांना लागू होतात, घरामध्ये करू देत नाहीत घरचे काही मंडळी. तर नक्कीच मी सांगू इच्छिते, देवघरासमोर बसायचं फक्त आणि अगरबत्ती लावायची. अगरबत्ती संपेपर्यंत तुम्ही जरी जप केला तरी सुद्धा चालणार आहे. खूप प्रभावी ही सेवा आहे. अगरबत्ती संपेपर्यंत जर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एकाग्र होऊन जर जप केला तर. नंतर तुम्हाला अकरा माळी जर जप करता आला तर अकरा माळी रोज एकवीस दिवस अकरा सात पाच तुम्ही किंवा एक दिवसाचा, मी एक दिवस म्हणणार नाही, रोज आपल्याकडून अकरा माळी जप हा झालाच पाहिजे. त्यातूनच आपल्याला योग्य ते म्हणतात ना, शंभर टक्क्यांपैकी नव्याण्णव टक्के जे प्रश्न आपले सुटतात, अडचणी संकट सुटतात, ते फक्त आणि फक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि श्री स्वामी चरित्र सारामध्ये रोज तीन अध्याय जी नित्यसेवा म्हणतो ती रोज जरी केली ना आपण, जे रोज नित्यसेवा करतात ना त्यांना खरंच सांगते मी, लवकर तात्काळ फळप्राप्ती ही होत असते. फक्त आणि जे कोणी अमावस्या पौर्णिमेसारखे कधीतरी उगवून, कधीतरी गुरुवारी कधीतरी रविवारी मनात आलं तर सेवा करतात, त्यांना खरं सांगते कुठलीही फळप्राप्ती होऊ शकत नाही. आणि मग त्यांचं चालू असतं की आम्ही स्वामींची सेवा करतो, ही काही सेवा नाही झाली, कधीच्या काळी उठून फक्त मनात आलं म्हणून माळ हातात घेतली, पोथी वाचली असं नाही. रोज अखंडपणे स्वामींचं नामस्मरण असेल, नित्यसेवा असेल, पंचमहायज्ञ रोज गोष्टी झाल्याच पाहिजे, तरच आपण गुरुपौर्णिमेला जे काही वचन दिलं आहे स्वामींना त्याला आपण जागलो असं म्हणायला हरकत नाही. आणि जे कोणी वचन देऊन सुद्धा विसरून गेले आहेत नित्यसेवेला, पंचमहायज्ञाला किंवा इतर गोष्टींना, ते त्यांचं मग कुठल्याही प्रकारची इच्छा पूर्ण होणार नाही, याचं तुम्हाला मी इथेच तुम्हाला सांगू इच्छिते. मग तुम्ही कुठल्याही प्रकारचे उपाय तोडगे काही करा, मोठमोठे पारायण करा, त्याला काही सुद्धा अर्थ राहणार नाही. नित्यसेवा ही सगळ्यात महत्त्वाची आहे, मुख्य पाया आहे तो आपल्या स्वामी मार्गाचा. ती झालं. आता स्वामींचं तुम्ही अकरा माळी जप तुम्हाला सांगितलं, तुम्ही माळेवर करू शकता. माळ नाही घेता येत, माळ धरता येत नाही, घरामध्ये माळ घेऊ देत नाही हातामध्ये, तुम्ही अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ यांचा जप करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. पण अगोदर सुचिरभूत व्हायचं, हात पाय स्वच्छ करूनच मगच तिथे बसायचं, जेणेकरून आपलं मन एकाग्र होऊ शकतं. ते झालं. त्याच्यानंतर तुम्हाला आता कोणी कोणी म्हणेल की ताई आम्हाला अगरबत्ती संपेपर्यंत सुद्धा बसणं तेवढं शक्य नाही. तुम्ही चालता बोलता उठता बसता दिवस दिवसभरामध्ये अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करू शकता. ते तर सगळ्यात सोपं आहे. तुम्ही चालता बोलता कामं करताना सुद्धा तुम्ही हे जप करू शकता, तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर येतं ते म्हणजेच काय, आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की आपले जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते दत्तांचाच एक अवतार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या एकवीस दिवसामध्ये किंवा अकरा दिवसामध्ये किंवा सात दिवसामध्ये तुम्ही किंवा एक दिवस तरी सुद्धा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा अध्याय असेल, अठरावा अध्याय असेल याचं सुद्धा तुम्ही रोज पठण करू शकता. ही पोथी वाचायला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं लागतात. छोटे एकच अध्याय आहे, थोड्याशा ओव्या आहेत, तर नक्कीच तुम्ही ह्याचं सुद्धा पठण, ही सुद्धा सेवा तुम्ही या अकरा, एकवीस किंवा सात दिवसामध्ये नक्कीच करू शकता. संकल्प करून अनुष्ठान करूनच या सेवा करा तर तुम्हाला लवकरात लवकर फळप्राप्तीही होऊ शकते. त्यानंतर अजून सेवा आहे तारक मंत्राचं. मी तुम्हाला सांगितलं काल तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतो, तर तुम्हाला अनुष्ठान करणं शक्य नसेल तर या एकवीस किंवा अकरा किंवा सात दिवसामध्ये किंवा पाच किंवा एक दिवसामध्ये तुम्ही तारक मंत्राचं होईल तेवढे जास्तीत जास्त पठण करा. जास्तीत जास्त आपण किती एक वेळेस अकरा वेळेस करतो, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त तारक मंत्राचं पठण करा, तीर्थ तयार करा. ती सुद्धा एक चांगली मोठी सेवा आहे, प्रभावी सेवा आहे. करून तरी बघा, नक्कीच तुम्हाला फरक हा जाणवणार म्हणजे जाणवणारच. या स्वामींच्या या प्रकट दिनाच्या काळामध्ये नक्कीच ह्या सेवा करून बघा. त्यानंतर बघा तुम्ही स्वामींची बघा सहस्त्रनामावली आहे, त्याचं सुद्धा तुम्ही पोथी बघा, तुम्हाला कुठल्या धार्मिक दुकानात भेटली ती सुद्धा आणा, त्याच्यामध्ये तुम्ही नाव पठण करू शकता. त्यानंतर इतर ज्या काही स्वामींच्या आरती आहेत बघा, किंवा आपल्या जवळपास तुमचे जे काही केंद्र असेल, मठ असेल स्वामींचा, तिथे सुद्धा बघा स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदरच काही ना काहीतरी बघा सेवा या सुरू होतील. एकवीस, अकरा, सात दिवसांच्या काहीतरी सेवा या अगोदर सुरू होतील. नक्कीच तुम्हाला घरी शक्य नसेल तर सामूहिकरित्या जरी सेवा केल्या ना, तुम्हाला खरं सांगते एकट्याने एकट्याने सेवा करण्याच्या पेक्षा म्हणजे त्याचं दहा पट तुम्हाला फळ मिळेल. पण सामूहिकरित्या जर केंद्रामध्ये मठामध्ये बसून जर सेवा केली सगळ्या सेवेकरांसोबत तर त्याचं सहस्त्र पटीने तुम्हाला पुण्य लाभत असतं. मग तुम्ही तुमच्या केंद्रामध्ये मठामध्ये विचारपूस करा, तिथे काही सेवा सुरू आहेत का, जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घ्या. किंवा तुम्ही येत्या अकरा एकवीस अकरा सात दिवस तुम्ही रोज अखंडपणे मी स्वामी तुमच्या आरतीला, त्रिकाळ आरती जी असते तीन टाइमची, त्या एका आरतीला तर मी उपस्थित राहील असा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. भरपूर सेवा आहे, भरपूर तुम्हाला जी योग्य वाटते ना, तुम्हाला ज्या कुठल्या सुचतात की नाही नक्की मला स्वामी महाराज, फक्त स्वामींना विनंती करा की स्वामी महाराज तुमच्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत किंवा प्रकट दिनापूर्वी माझ्याकडून काहीतरी सेवा करून घ्या. ती तळमळ असायला हवी स्वतःमध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल काहीतरी अडचणी येऊ शकतात किंवा मला स्वामी महाराज वेळ भेटत नाहीये, फक्त स्वामींना एवढी विनंती करा की माझ्याकडून काहीतरी सेवा घडू द्यात या काळामध्ये, की जेणेकरून मला समाधान लाभेल, म्हणजे थोडं मना म्हणजे मनाला शांती लाभेल की मी काहीतरी सेवा केली. फक्त स्वामींना एवढी विनंती करा, स्वामी बघा सगळे काही गोष्टी तुमच्यासाठी घडवून आणतील आणि तुमच्याकडून काही ना काहीतरी सेवा नक्कीच घडवून घेतील. आणि तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या सेवा करत असताना, संकल्पयुक्त सेवा करत असताना नियम लागू पडतात. मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य, मासिक धर्म असेल, विटाळ सुतक असेल तर सेवा करता येणार नाही. कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, कुठला कुणाबद्दल उणं बोलू नका, कुणाबद्दल ईर्ष्या बाळू नका, घरामध्ये किरकिर भांडण होणार नाही. या सेवा करताना याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि घर स्वच्छ ठेवूनच आणि शुचिर्भूत होऊनच या सगळ्या सेवा करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला ज्या कोणत्या सेवा केंद्रामुळे किंवा कुठून सुद्धा समजतात किंवा ह्या या सेवा केल्या पाहिजेत, आता मला जेवढं शक्य तेवढं मी तुम्हाला सांगितल्या, पण तुम्हाला अजून कुठल्या सेवा जर माहिती मिळत असेल तर त्या सेवा नक्कीच ह्यापैकी कुठली पण एक सेवा घ्या, ती मनो मना मनापासून श्रद्धेने आणि मन मन पवित्र ठेवून ती सेवा करा आणि स्वामींना हाक मारा. नक्कीच स्वामी महाराज तुमच्या हाकेला धावून येतील, ही नक्कीच मला पूर्णपणे शाश्वती आहे आणि तेवढा विश्वास सुद्धा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.